नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिक्कोडी सदलगा इथले आमदार गणेश हुक्केरी यांची उद्या 6 वाजता यक्षसांबंडी अच्या तोरणहळ्ळी पर्यंत पदयात्रा निघणार आहे. चंदूर गावातून मोठ्या संख्येनं लोक सहभागी होणार असल्याचं चिक्कोडी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील यांनी सांगितलं. चिक्कोडी तालुक्यातील चंदूर ग्रामपंचायतीत बोलवल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. तोरणहळ्ळी इथं हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, आमदार गणेश हुक्केरी यांनी विशेष प्रयत्नांमधून 25 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. पदयात्रेमार्गे ते दूरच्या तोरणहल्ली हनुमान मंदिरापर्यंत पोहोचतील. पदयात्रेत हजारो युवक, कार्यकर्ते, हितचिंतक आणि नागरिक सहभागी होणार आहेत. दुपारी आमदार तेरणाहळ्ळी इथं आलेल्या यात्रेकरूंसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. या पदयात्रेत चांदोरा गावातील हजारो लोक सहभागी होणार असून ही पदयात्रा यशस्वी करण्याचं आवाहन त्यांनी ग्रामस्थांना केले. यावेळी अनिला पाटील, सिद्धू मगदूम, युवराज पाटील, चंद्रकांत पाटील, आबासाहेब पाटील, के. आर. पाटील, शरद पाटील, अशोक जमदाडे, सत्यप्पा कुंभार, संतोष कुंभार, मल्लाप्पा धनगर, हरीश बिल्लुरे, ए.टी. मगदूम, अनिल हिरेकुडे इत्यादी उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
श्री रामभक्त हनुमान याच्या निमित्तानं उद्याला हनुम पादयात्रे आमच्या चिकोडी सदलगा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार गणेशांना हुक्केरी यांनी पादयात्रा वर्षाप्रमाणे ह्या वर्षीही काढत आहेत आणि त्या पादयात्रेसाठी आमच्या चिकोडी सदलगा मतदारसंघातून जवळजवळ 5000 युवक उद्या त्या पादयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि ही पादयात्रा यकसंबा गावातून, यकसंबा गावामध्ये असणाऱ्या हनुमान मंदिराजवळून सकाळी 6 वाजता सुरुवात होणार आहे. यकसंब्यातून नणदी, हिरेकोडी, चिक्कोडी, तोरणहळ्ळी आणि तोरणहळ्ळी हनुमान मंदिर या ठिकाणी 10:30 ते 11 वाजता ही उद्या पादयात्रा जाईल. आणि ह्या पादयात्रेसाठी विशेष करून आमच्या कर्नाटक राज्याचे विधान परिषद मेंबर व कर्नाटक राज्याचे दिल्ली प्रतिनिधी मान्य श्री प्रकाशांना हुक्केरी यांच्या हस्ते त्या तोरणहळ्ळी देवस्थानामध्ये 25 लाखाचा जीर्णोद्धाराचा एक कार्यक्रम, देवस्थान जीर्णोद्धाराचा एक कार्यक्रम उद्या त्यांच्या हस्ते चालना मिळणार आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तिथं जाऊन हा कार्यक्रम यशस्वी करायचा मी निर्धार केला आहे. आणि जास्तीत जास्त ह्या पादयात्रेमध्ये युवक भागी घेतील व आमच्या गावातून जवळजवळ 500 युवक ह्या कार्यक्रमामध्ये भागी घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करतील असं मी इच्छा व्यक्त करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.